नमस्कार, Lek Majhi Ishu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. इशू आणि मी चेंडू खेळत आहे. आली बघा इशू जवळ आली. हा इशू, आपण काय करतोय? काय वरी काय करते? फॅन दाखवती. कुठं आहे फॅन? दाखव फॅन कुठं आहे? Fan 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 fan. हा बरोबर दाखवला. नाक कुठं आहे? नाक. अयो बरोबर दाखवलं. डोळं कुठं आहे? डोळं. वा वा वा, खूपच छान. आणि केस कुठं आहे? केस. अरे बापरे. <laughs> बघा इशू किती हुशार झाली आमची. आता शिकून 2.5 वर्ष आहे तरी एवढं सगळं दाखवतो. इशू ओठ कुठं आहे? ओठ. हा परत हात कुठं आहे? हात. कान कुठं आहे? कान. अरे बापरे. दात कुठं आहे? दात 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 दात. हात नाही, दात. हात नाही, दात ग बाई, दात. हा दात नीट दाखव. हा दाखव नीट दाखव. मागे ये इकडं, चल मागे या. हा सरक मागे. हा का ग बाई, का नको उभा राहा. आपल्याला युट्यूबला व्हिडिओ टाकायचा आहे का? दोन टाकायचं मग उभा राहा की आपल्याला एक तर नीट काढतो व्हिडिओ. किती आणायचं सांग मला, किती आणायचं? दोन. एकच आणतो नाही, पैसे नाहीत बाबाकड. बँकेचं लोन चालू आहे, हप्ता चालू आहे, भरून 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 कटाळा आलाय ग. एक आणू का? एक आणू का आपू? त्या आपूला बी लोन करावं लागेल मला आता. किती आणायचं आपू? किती आपू आणायचं? बरं तू कुरकुरेला काय म्हणते? कुरकुर नाही मग काय आणायचं? हा काय आणायचं? काय ते सांगते, काय आणायचं? आणि हे ड्रेस कोणी घेतला तुला? ड्रेस कोणी घेतला? नवीन नवीन ड्रेस कोणी घेतला तुला? हा? साडी. कोणी घेतली साडी? अरे बापरे, मला तर काहीच कळलं नाही तू काय बोलली. ह्यांना पण काय कळलं नसेल. तुम्हाला कळतंय का बघा, मला तर काय कळत नाही. तुम्हाला कळलं तर कमेंटमध्ये सांगा. लागली बघा बाडा करा आता. इशू दरवाजा लावते, उजेडले येते बाळा. दरवाजा लाव, लाव दरवाजा. हा लाव. हा बघा किती हुशार झाली. तिला दरवाजा लावून म्हणलं की लावते लगेच. हा लेक माझी लाडकी, लेक माझी इशू या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता इशूनं दरवाजा लावलेला आहे. आता खूप मस्त व्हिडिओ निघत आहे. इशू आता बोल आपल्या सबस्क्राईब लोकांना, जे लाईक करणारे व्हिडिओ त्यांना बोल ना काहीतरी.
हा, तिने सांगितलं आमचा युट्यूब चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब करा. अरे बापरे, इशू म्हणते आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तो आमचा युट्यूब चॅनल आहे Lek Majhi Ishu. हा, खूप हुशार झाले आता इशू. इशू, हा इशू.